IPS असायला पाहिजे होते तुम्ही. असे पर्सनॅलिटी आहे ना तुमची आजही.
<laughs>
<laughs> आणि
असे हा.
ते आता समक्ष भेटल्यावर तुम्ही माझा एकदा सत्कार पण केला होता, एक नंबर मार्केट झालं होतं आपलं त्यावेळेस.
हो, बरोबर बरोबर बरोबर.
हां हां हां.
नाही, कसं एक लक्षात घ्या, IPS होऊन शेवट कायद्याचं ज्ञान घेऊन अधिकारी नक्कीच बनतात, पण आपल्या शेती उद्योग व्यवसायात सुद्धा प्रत्येक गोष्टीचा अभ्यास केला तर त्याला IPSचा दर्जा आपण मिळवून देऊ शकतो, त्या शिक्षणाला ती जी उंची भरारी घेऊ शकतो.
हां हां. हो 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 हो. हो, नाही नाही, ही जी आज जी स्टेज आहे ना ती कधीही लोकांच्या म्हणजे लोकाभिमुख असं जे कामं तुम्ही करतायत ना किंवा समाजाच्या शेतकऱ्याच्या हिताचं जे तुम्ही कार्य करताय ना त्याच्यापेक्षा फार मोठं आहे हे.
हा, नाही, खूप महत्वाचं आहे आणि कुणीतरी त्याच्यात कुठंतरी क्रांती घडवली पाहिजे.
हो हो हो.
आणि एक शेतकऱ्याचा मुलगा या नात्यानं माझ्या जर नशिबामध्ये मी शेतकऱ्याच्या पोटी जर आलेलो आहे आणि त्या नशिबाने मी जर त्या उद्योग व्यवसायातच आहे तर मला असं वाटतं हे माझं भाग्य आहे.
हो हो. हो हो हो.
आणि माझ्या कुठंतरी समाजातल्या तळागाळातल्यांना न्याय देण्यासाठी मी दोन पावलं पुढे टाकली पाहिजे.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
शेवट IPS अधिकारी होऊन शेवट कायद्याच्या चकोरीत राहून समाजाला न्याय देण्याच्या भूमिकेतच अधिकारी काम करतो.
हां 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 हां. बरोबर आहे बरोबर आहे बरोबर.
पण आपण शेवट लोकाभिमुख ही व्यापाराची जी प्रणाली तयार केलेली असेल गव्हर्नमेंटनी, त्याच्यातनं आपण दोन पावलं पुढे टाकत असताना त्याला कुठेतरी आधार देऊन एक पारदर्शकता जर आणली तर मला असं वाटतंय की एक अधिकारी राहिल्याच्या नंतर तर न्याय नक्कीच देतील अधिकारी, पण एक आडत्या किंवा एक व्यापारी या नात्यानं एक शेतकऱ्याचा मुलगा ज्या वेळेस खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना एक न्याय देण्याच्या भूमिकेत उभा राहतो त्यावेळेस त्यांनी फक्त शेतकऱ्याचं कष्ट पाहिलं पाहिजे आणि त्याला न्याय देण्याची भूमिका घेतली पाहिजे.
हो हो. हां हां हां. हो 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 हो. हो हो. बरोबर आहे आणि ते तुम्ही बरोबर पार पाडताय ते.
आज एवढं कंबरडं मोडलंय आपल्या, तुम्हाला श्रीगोंदा वगैरेला थोडीशी एवढी अडचण नाही, पण त्याच्या पलीकडे गेलो आपण तुमच्या बीड जिल्ह्यामध्ये, नगर जिल्हा ओलांडला, बीड जिल्हा, पाथर्डी वगैरे त्या साईडला तर भयान परिस्थिती.
त्या <laughs> हो हो. हां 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 हां. अगदी बरोबर आहे.
आणि म्हणून
तिथं म्हणजे पावसामुळं प्रत्यक्षात जे नुकसान झालं, पण आपल्याकडं फवारण्या वाढल्या फक्त डाग वगैरे येऊ नये यासाठी वगैरे एवढं झालंच ना.
ठीक आहे ना, फवारण्या वाढल्या म्हणजे खिशातला पैसा कमी झाला.
कमी झालं नक्कीच.
मग खिशातला पैसा वाढवायचा असेल तर आपण मार्केटिंगमध्ये सुधारणा केली पाहिजे.
नक्कीच.
आणि मार्केटिंगमध्ये जर आपण फसलो तर आपलं लाखोचं नुकसान होणार आहे.
हो, हां, नाहीतर अगदी 2 रुपयाचा फरक झाला तरी लाखोचं नुकसान होते.
आणि म्हणून आणि मग तो फरक होऊ नये म्हणून मी वेळोवेळी युट्यूबवर जे बोलतो किंवा शेतकऱ्यांनी सावध राहिलं पाहिजे, जागं राहिलं पाहिजे आणि जागरूक राहिलं पाहिजे.
हो. हं, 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 हं. हो हो हो. अगदी बरोबर आहे. माझी मिसेस तर तुमचा रोज व्हिडिओ बघते.
अरे वा वा, धन्यवाद सांगा त्यांना, ताईंना.
<laughs> ते हा, बसले इथंच माझ्या शेजारी.
बर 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 बर.
रोज आहे तुमचे बाजारभाव, सद्यस्थितीची माहिती वगैरे अगदी मागचं पुढचं सगळं फार म्हणजे सगळं गोळाबेरीज त्याच्याकडे अभ्यास असतो त्याचा.
नाही, नक्कीच अभ्यास केला पाहिजे. मी सुद्धा कुठून तरी गोळा करून आणतोय आणि ते तुम्हाला माझ्या रूपानं तुमच्यापर्यंत पोहोचवतोय.
हां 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 हां. <laughs> अगदी बरोबर आहे, पोहोचते आमच्यापर्यंत. त्यामुळं आमच्या ज्ञानात फार मोठी भर पडते मार्केटची घर बसल्या अगदी.
नक्कीच नक्कीच. कारण ह्याच्यामध्ये आज कर्नाटकमध्ये काय चाललंय, राजस्थानमध्ये चाललंय, गुजरातमध्ये काय चाललंय, महाराष्ट्रात काय चाललंय, आणि व्यापारी सांगतात की बॉर्डर बंद झाली, आपलं माल जात नाही.
हो हो हो. हो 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 हो.
खरेच बॉर्डर बंद झाल्यानंतर आपलं नुकसान होणार आहे का?
हां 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 हां.
अहो, देशातच खायला नाही तर बॉर्डरचा विचार करतोय आपण.
<laughs>
<laughs> हे कुठंतरी शेतकऱ्याला आशेचा किरण आपण मिळवून देतो, याच्यापेक्षा दुसरं काय करत नाही.
नाही नाही, फार मोठं समाजकार्य आहे हे तसं पाहिलं तर. लोकांना घर बसल्या आणि खरं तर आजकाल आहे ना बरं का सर, म्हणजे ऊसात तर काही फार पैसे नाही मिळत, पण ते निश्चित मिळतात बरं का.
हो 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 हो.
पण डाळिंब हे एकमेव पीक असं आहे की त्याचे पैसे होतातच, जर फक्त तो शेतकरी अभ्यासू असला पाहिजे.
आता इतर आयटमचं डॅमेजचं पैसे होतील का नाही, भाजीपाल्याचं फळाचं मला माहिती नाही, पण ह्याचं डॅमेज नाही, सालीला सुद्धा उपयोगात येणारी ही वस्तू आहे.
हां हां हां.
डॅमेजच्या दाणा काढून त्या हॉटेलमध्ये ज्यूस पाजला जातोय.
हो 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 हो.
म्हणजे तुम्ही अगदी फुटलेलं सुद्धा आज 40 रुपये किलोने विकलं जाते.
हां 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 हां.
मला सांगा काय परिस्थिती दुसऱ्या पिकांची.
हो हो.
आज सीताफळं 7 8 10 रुपये किलो विकायला लागले.
नाही नाही, दुसरं दुसरं <laughs> आणि पेरूचं काय परिस्थिती झाली ते तर.
पेरूची अवघड परिस्थिती झाली आहे. त्यामुळे डाळिंब कितीही वाढू द्या, डाळिंब वाढलं तरी आपल्याला पुढं परदेशात पाठवू शकतो, प्रोसेसिंग करू शकतो, मार्केटिंग करू शकतो.
हो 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 हो. हो हो हो. हो.
त्यामुळं खऱ्या अर्थानं आज यावर्षी कंबरडं मोडलंय. मी ओला दुष्काळ हा डिक्लेअर झाल्याच्या नंतर किंवा आपण हा पाहिल्याच्या नंतर आपण एक हात मदतीचा सुद्धा शेतकऱ्यांसाठी ठेवला की बाबा तुम्ही जे कॅरेट आणणार आहे त्याला मी भाड्याचा परतावा 25 रुपये चालू केला
हं, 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 हं. हो. हां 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 हां.
हे 3 महिने. कारण शेतकरी आज हवालदिल झालेला आहे, त्याला 2 रुपये आज कसे मिळवायची ही मोठी भ्रांत तयार झालेली आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
हा
आणि ते ₹25 मध्ये फार मोठा आधार येतो तसं पाहिलं तर.
बघा, मी एकच ठरवलेलं आहे, जाताना कोण वर घेऊन जाणार नाही, कुठली बॅग भरून तो न्यायची सुविधा नाहीये.
हं. <laughs> नाही नाही, ते खरं म्हणजे करन्सी बदलून घ्यावी घेऊन जायची असते ती बदलता येतो मी असा अर्थ होतो त्याचा.
करन्सी मी आता जर परदेशात गेलो तर आपली करन्सी चालत नाही, तिथं करन्सी बदलितोय आपण.
हां, बदलतोय.
आणि स्वर्गात जायची एकच करन्सी आहे, ती जर आपण घेऊन गेलो तर नक्कीच जाणार आहे ते बी पैसे. ते फक्त पुण्य, ते फक्त पुण्य.
हां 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 हां. ते हां, ते कन्वर्ट करायचं त्याच्यामध्ये.
कन्वर्ट जर पुण्यामध्ये केलं तर आपण नक्कीच घेऊन जाऊ आणि पुढच्या 10 पिढ्याला त्याचा फायदा होईल.
<laughs> हो. अगदी हे प्रत्येकाला समजलं तर समाज फार सुखात येईल हो.
<laughs> नक्कीच नक्कीच नक्कीच.
<laughs>
आणि खऱ्या अर्थाने का जावे त्याची वंशा तेव्हाची कळे.
हां हां हां.
जर आज शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेऊनच पाहावा खरं तर व्यापाऱ्यांनी सुद्धा आणि कुणी उद्योगपतींनी सुद्धा की शेतकऱ्याचे हाल काय आहेत.
हां, अगदी बरोबर. हं.
<laughs> ते एक व्यापारी आज बरं का, मी एक किराणा खरेदी केला, तो म्हणला शेतकऱ्यांची फार मजा आहे हो, एका कारखान्यात 180 किलो साखर मिळाली एकाला.
बेकार.
अहो म्हणलं त्याला, तुला ते 180 किलो केवढ्याची झाली, तू किती इथं बसून कमवतोय, तुझा बारी मोडायला म्हणलं मग तुला कळेल, मग कशाला ही जबडी घेऊन बसलाय.
हा हा हा. व्यापारी उद्योगपती घर बांधायला बंगला लगेच बांधू शकतो.
हा.
याला 10-20 वर्षे कष्ट करावं लागतं तेव्हा कुठं तरी तो बंगल्याकडे पोहोचतो किंवा ती बी डाळिंबासारख्या पिकापर्यंत पोहोचतो, नाही तर त्याचं छप्पर सुद्धा निघत नाही.
हो.
ही शेतकऱ्याची आकांतिका आहे.
<chuckles> आणि थोडंसं शेती हा जुगारा टाईप व्यवसाय आहे साहेब. मला काय म्हणायचं आहे, ते नाही का ते रमी वगैरे खेळतात, हा डाव हारला आता पडून दुसरा बघतो जिंकतोय का तिसरा बघतो, तर तसं दरवर्षी तेच चालू असतंय, कधी मिळतंय कधी जातंय.
हा, तोच डाव खेळतोय शेतकरी. नाही, नक्कीच आता याच्यामध्ये कुठेतरी बदल होणं गरजेचं आहे आणि तो बदल आपल्या रूपाने जर होत असेल आणि राज्याला दिशाला एखाद्या मार्केटला दिशा मिळत असेल, राज्यातल्या मार्केटमधल्या व्यापाऱ्यांना कुठेतरी प्रोत्साहन मिळत असेल किंवा वेगवेगळ्या स्टेटमध्ये आपण न्याय देऊ शकत असेल, तर मला असं वाटतं शेतकऱ्यासारखा म्हणजे त्याचं जर कष्ट पाहितलं आणि त्याला जर आपण कुठेतरी न्याय देण्याचं हे केलं, काम केलं, तर त्याच्यासारखा त्याचा मिळालेला दुवा हा खरं तर म्हणजे त्याचं मोजमापच करू शकत नाही.
हां हां. हं. बरोबर आहे, बरोबर आहे.
आज तुम्ही एवढं प्रेमाने फोन केला, आज तुम्ही घरात, आज तुमच्या मिसेस पाहतायत, मुलं पाहतायत, ऐकतायत आणि आज खरं तर उद्याचं भविष्य
हो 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 हो. <chuckles> डेली आहे डेली. <chuckles> तेच चालू असतं दुपारच्या वेळेस, थोडी जर विश्रांतीचा वेळ असते ना, त्याच्यात अर्धा पाऊण तास ते चालू असते अभ्यास.
आणि उद्याचं भविष्य काय त्यात तुम्हाला कळतंय.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
हो,
आता आणखीन बाग वाढवतोय आम्ही, आता नवीन आता रोप आणून पडले, येऊन पडले.
नक्की वाढवा, दिवस चांगलेच राहतील.
हां हां हां
एखादा वर्ष मंदी येऊ शकतंय, पण ते हौशे नवशे गवशे एकदा मैदानातून हटले जे जे ते खरे कष्ट करणारे आणि मेहनत म्हणजे पैसा लावणारे आणि डोक्यानेही काम करणारे तेच टिकतील.
हां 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 हां.
आणि पैसे हे 10-15 वर्ष पीक टिकणारं एकमेव आहे. पैसे होतील.
बरोबर आहे ते, पण हे हौशे नवशे गवशे तुम्ही म्हणतायत ना, हे मार्केट कमी करायला म्हणजे कारणीभूत होतात ना.
हो द्या ना, ज्याचा मंदीमध्ये सुद्धा चांगला माल आला त्याचे खर्च तरी निघतील.
हं.
ज्याचा मंदीमध्ये मालच नाही आला त्याचं फेकून द्यावं लागेल, फेकून द्यायला बी पैसे लागतील.
हो हो हो. हा तसा एक बाग पाहिला मी आज. बाग नाही आज, त्याच्यात मका आहे. पहिला बाग होता मेमध्ये जूनमध्ये.
हा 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 हा.
त्याने त्याला काय शेड नेट वगैरे सगळं टाकलं, कॉक कवर वगैरे बांधलं होतं, मग त्याला स्टेजिंग केलं, त्याच्यात काय चार चार फळं आली त्याला, त्याला बी फवारणी कधी मला दिसली नाही, ते रस्त्याच्या कडेला होतं.
हम्म हम्म
आज त्याचे पाहिलं, मग मी म्हणलं हा ते पहिल्याच वेळेस धरला होता त्याने, आज पाहिलं तिथं तर तिथं मका होती.
हम्म.
म्हणलं अरे वा, हे अवघडला, हा गेला कामातून मग.
हा. <laughs> अवघडला म्हणजे
म्हणजे असं होतंय. <chuckles> ते हं.
ते होते, हे जातील, टिकणारे टिकतील, पैसे होणार आहेत. आणि उद्याचं भविष्य किती शेकडो वर्ष हे डाळिंबाचं पीक राहणार आहे.
हो हो हो. हां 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 हां.
पुराणामध्ये डाळिंबाचा उल्लेख झालेला आहे. म्हणजे हे अफगाणिस्तानहून आलेलं पीक आहे, त्यामुळे हे काय बारीक पीक नाहीये.
हो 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 हो.
नाही ना.
हो, त्यामुळं काय
आणि ते ज्याला करायचं त्याने अभ्यास पूर्णच करावं, नाही तर ते करूच नाही.
नाही, पण ते कुणाला थांबवू शकत नाही ना आपण.
हां. नाही नाही नाही, पण ते लॉसमध्ये जातात पण माणसं.
हा ठीक आहे, लॉसमध्ये गेल्यानंतर बाजूला होतील, चांगल्यावाल्यांचे पैसे होतील आणि नक्कीच भविष्य चांगले आहे डाळिंबाला, काळजी करू नका.
अगदी बरोबर आहे. आहेत तुमचे साथ आहे, शेतकऱ्यांचं विकस्त आहे ज्ञान त्याचं, म्हणजे सगळं म्हणजे सगळ्याची साथ बसते, त्यामुळे ते जुळतंय.
हा नक्कीच त्याच्यामध्ये आपण कुठंतरी ह्याची कुठंतरी आमच्या माध्यमातून जी ज्ञान कुठंतरी चोरतोय आम्ही, ती ज्ञानाची शिदोरी तुमच्यापर्यंत आम्ही युट्यूब चॅनलच्या माध्यमातून पोहोचवतोय, त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होतोय.
हां हां हां.
आणि
पण तुम्ही सगळीकडचा अभ्यास करून आम्हाला घरपोच देताय हे सगळं. <laughs>
ठीक आहे ना, आता मी 4 फोन केले, 4 ठिकाणावर रिपोर्ट घेतले, तुमच्यापर्यंत पोहोचवले, माझी उंची तिथपर्यंत पोहोचलेली आहे आणि तुम्हीच पोहोचवलेली आहे, त्यामुळे आम्ही ते आमचं कर्तव्य समजतो.
हो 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 हो. <laughs> अगदी बरोबर. तू शेतकऱ्यांबाबतीत जेवढी कृतज्ञता आहे तुमच्याकडं ते म्हणजे दुसऱ्या.
नक्कीच
हां हां हां.
नक्कीच असली पाहिजे.
नक्कीच.
असो,
आणि तुमचे शतशः आभार त्याबद्दल. <laughs>
धन्यवाद धन्यवाद. आणि आपल्या बळीराजा कष्ट करतो त्याला न्याय दिला पाहिजे प्रत्येकानं.
दिलाच पाहिजे, मिळाला पाहिजे त्याला न्याय. न्याय.
नक्कीच ही दिवाळी आपली गोड व्हावी आणि येणारे प्रत्येक दिवस दिवाळीसारखे आपल्याला साजरे करता यावेत आणि त्यात आमचा कुठंतरी खारीचा वाटा असावा, अशाच दीपावलीच्या तुम्हाला मनापासून, कुटुंबाला मनापासून शुभेच्छा देतो.
हां हां हां. आणि तुम्हालाही तशाच पद्धतीच्या शुभेच्छा आणि दीर्घ आयुष्य मिळो, जेणेकरून शेतकऱ्यांचं भविष्यातही <laughs> हित जपणारा माणूस समोर असेल, केअर करणारा असेल, तो टिकावा, जास्त आयुष्य मिळावं त्याला आणि शेतकऱ्यांची जास्तीत जास्त सेवा व्हावी अशी आम्ही परमेश्वरचरणी प्रार्थना करतो.
धन्यवाद. नक्की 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 नक्की, हीच दुवा मला गरजेची आहे. <laughs> चालेल चालेल, ओके.
<laughs> धन्यवाद. समक्ष भेटू तेव्हा बोलू.
नक्की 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 भेटूया, नक्की भेटूया.
ओके,
ओके, धन्यवाद.
thank you.